तुळ राशी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत या चार अटळ घटना कोणतीही शक्ती थांबवू शकणार नाही. यातला एक पण शब्द खोटा झाला तर मी राशी भविष्य सांगणे सोडून देईल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. तूळ राशीचं आयुष्य शांत दिसतं, पण आतून सतत काहीतरी तुटत असतं. तूळ राशी म्हणजे समतोल, संयम आणि समजूतदारपणा याचं प्रतीक. लोकांना वाटतं तूळ राशीचे लोक नेहमी परिस्थिती सांभाळून घेतात, वाद टाळतात, नाती जपतात आणि स्वतःपेक्षा इतरांचा विचार करतात. पण फार कमी लोकांना हे कळतं की तूळ राशी शांत राहते कारण तिला भांडण नको असतं, कमकुवत म्हणून नाही. गेल्या काही वर्षांपासून तूळ राशीच्या आयुष्यात एक विचित्र स्थैर्य आहे. सगळं आहे, पण समाधान नाही. लोक आहेत, पण मन मोकळं नाही. प्रयत्न आहेत, पण परिणाम उशिरा येत आहेत. आणि म्हणूनच दोन हजार पंचवीसच्या उत्तरार्धापासून ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ तूळ राशीसाठी फक्त भविष्याचा टप्पा नाही, तो आत्मपरीक्षणाचा, सत्य उघड होण्याचा आणि नियतीने दिलेल्या धक्क्यांचा काळ आहे. या काळात चार घटना घडणारच आहेत. त्या तुम्हाला विचारणार नाहीत, तयारीची संधी देणार नाहीत आणि कोणतीही शक्ती त्या थांबवू शकणार नाही. कारण या घटना बाहेरून नाही, तुमच्या आतून सुरू होणाऱ्या बदलांचा परिणाम आहेत. अटळ घटना क्रमांक एक. अनेक दिवस अडकलेलं आयुष्य अचानक हलायला लागेल, पण हा बदल सुरुवातीला गोंधळ निर्माण करेल. तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात एक मोठी समस्या कायम राहिलेली असते. मी खूप काही करू शकतो, पण काहीच पुढे सरकत नाही. तुम्ही प्रयत्न करत असता, संयम ठेवत असता, लोकांशी जुळवून घेत असता, पण तरीही करिअरमध्ये हवा तसा ब्रेक मिळत नाही. आर्थिक स्थिती स्थिर आहे, पण वाढत नाही. मेहनत जास्त आणि समाधान कमी वाटतं. मार्च दोन हजार सव्वीसच्या आधी हे चित्र बदलणार आहे, पण लक्षात ठेवा, हा बदल हळूवार नाही, तर ढवळून काढणारा असेल. सुरुवातीला तुम्हाला असं वाटेल की गोष्टी हाताबाहेर जात आहेत, जे चालू होतं ते अचानक थांबताय किंवा तुम्हाला असा निर्णय घ्यावा लागतोय जो तुम्ही टाळत होतात. उदाहरणार्थ, अचानक नोकरी बदलायची वेळ येणे, जबाबदारी वाढून दबाव वाढणे, व्यवसायात जोखीम घ्यावी लागणे किंवा एका सुरक्षित वाटणाऱ्या गोष्टीचा शेवट होणे. पण इथेच ग्रहांचा खरा खेळ सुरू होतो. हा बदल तुम्हाला जिथे आहात तिथून हलवण्यासाठी आहे, कारण तिथे तुमची वाढ थांबलेली आहे. ज्या गोष्टीला तुम्ही अस्थिरता म्हणाल, तीच पुढे जाऊन तुमच्यासाठी संधी ठरेल. थोड्या काळानंतर तुम्हाला जाणवेल, निर्णय घेण्याची क्षमता वाढली आहे, आत्मविश्वास पुन्हा जागा झाला आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवायला लागला आहात. ही घटना अटळ आहे, कारण ग्रह तुम्हाला कम्फर्ट झोनमधून बाहेर काढण्याचा निर्णय आधीच घेतलेला आहे.
अटळ घटना क्रमांक दोन. तुम्ही स्वतःला ओळखायला लागाल आणि लोकांना खुश ठेवण्याची सवय तुटायला लागेल. तूळ राशीची सर्वात मोठी ताकद म्हणजे समजूतदारपणा आणि तीच सर्वात मोठी कमजोरीसुद्धा. तुम्ही वाद टाळता, स्वतःपेक्षा समोरच्याचा विचार करता, नातेसंबंध टिकवण्यासाठी स्वतःला गप्प ठेवता, जाऊ दे म्हणून स्वतःच्या भावना गिळून टाकता. पण मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत अशी एक मानसिक पातळी येईल जिथे तुम्हाला आतून जाणवेल, मी खूप देतोय पण मला फारसं काही मिळत नाही. हा विचार अचानक येणार नाही, तो अनुभवांमधून, अपमानातून, दुर्लक्षातून आणि अपेक्षाभंगातून तयार होईल. त्यानंतर तुमच्यात काही ठळक बदल दिसू लागतील. जे चुकीचं वाटतं त्यावर तुम्ही शांत बसणार नाही. गरज नसताना हो म्हणणं थांबेल. स्वतःच्या वेळेची, भावनांची आणि मर्यादांची किंमत कळेल. लोकांना सुरुवातीला तुमचा हा बदल खटकेल. काही जण म्हणतील, तू बदललास, आधीसारखा राहिलास नाहीस, तू स्वार्थी झालास. पण प्रत्यक्षात तुम्ही स्वार्थी नसाल, तुम्ही स्वतःसाठी जागा निर्माण करत असाल. याच काळात चुकीची नाती हळूहळू दूर जातील, खरे लोक कमी असतील पण स्पष्ट असतील आणि तुमचा आत्मसन्मान प्रचंड वाढलेला असेल. हा बदल अटळ आहे, कारण राहूचा प्रभाव नात्यातील भ्रम दूर करतो. तो सत्य दाखवतो, जरी ते वेदनादायक असलं तरी. घटना क्रमांक तीन. ज्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला त्याच व्यक्तीचा मुखवटा गळून पडेल. तूळ राशीचे लोक नात्यांमध्ये फार खोल जातात. एकदा विश्वास बसला की ते पूर्णपणे समर्पित होतात. ते संशय करत नाहीत, तपास करत नाहीत आणि आपला माणूस कधीच फसवणार नाही या भ्रमात राहतात. मार्च दोन हजार सव्वीसच्या आधी हा भ्रम तुटणार आहे. ही घटना एखाद्या मोठ्या वादाच्या रूपात येईल असं नाही. खूप वेळा ती एक छोटी गोष्ट असेल, एखादं लपवलेलं सत्य, एखादा मेसेज, संभाषण किंवा कृती, तुमच्याविना घेतलेला महत्त्वाचा निर्णय किंवा संकटाच्या वेळी मिळालेली अनपेक्षित शांतता. याच क्षणी तुम्हाला आतून काहीतरी जाणवेल, हे बरोबर नाही. ज्याच्यासाठी तुम्ही वेळ, भावना, पैसा किंवा प्रतिष्ठापणाला लावली, तोच माणूस तुम्हाला दुय्यम समजतोय हे लक्षात येईल. हा धक्का इतका खोल असेल कारण तुम्ही आधीच संशयाचे संकेत दुर्लक्षित केलेले असतील, स्वतःला समजावत राहिलेला असाल आणि मनात कुठेतरी सत्य माहीत असूनही टाळलेलं असेल. सत्य समोर आल्यानंतर तुमचा विश्वास पुन्हा सहज बसणार नाही. काही नाती कायमची तुटतील आणि तुम्ही आतून थोडे कठोर व्हाल. ही घटना अटळ आहे, कारण राहूचा प्रभाव नात्यातील भ्रम दूर करतो. तो सत्य दाखवतो, जरी ते वेदनादायक असलं तरी. घटना क्रमांक चार. मनाचा थकवा इतका वाढेल की स्वतःशीच प्रश्न विचारायला लागाल. तूळ राशीचे लोक फारसं तक्रार करत नाहीत, ते सर्व काही मनात साठवत जातात. दुःख, राग, अपमान, अपूर्ण अपेक्षा. पण मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत हा साठा फुटणार आहे. हे बाहेरून नाट्यमय दिसणार नाही, पण आतून फार तीव्र असेल. तुम्हाला जाणवेल, झोप असूनही थकवा जात नाही, एकटं राहावंसं वाटतं पण एकटेपणा सहन होत नाही. लोकांमध्ये असूनही मन भरून येतं, स्वतःच्या निर्णयांवर शंका यायला लागते.
काही क्षण असे येतील जिथे तुम्ही स्वतःलाच विचाराल, मी सगळ्यांसाठी इतकं केलं, मग मी इथे एकटा का आहे? हा टप्पा फार धोकादायक नाही, पण फार महत्त्वाचा आहे, कारण इथूनच तुमचं आत्मपरीक्षण सुरू होतं. याच काळात तुम्ही स्वतःच्या जुन्या सवयी तपासायला लागाल, कोणासाठी काय आणि किती द्यायचं याचा हिशोब कराल आणि स्वतःला पुन्हा ओळखण्याची प्रक्रिया सुरू होईल. शनीचा प्रभाव तुम्हाला थांबवतो, एकटं करतो आणि विचार करायला भाग पाडतो. तो शिक्षा देत नाही, तो प्रौढ बनवतो. जे तुटेल ते आवश्यक होतं आणि जे उरेल ते खरं असेल. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तूळ राशीच्या आयुष्यात जे काही घडेल ते तुम्हाला एका गोष्टीची जाणीव करून देईल. तुम्ही खूप काळ स्वतःला मागे ठेवून जगला आहात. ज्या लोकांसाठी तुम्ही झुकलात, ज्या नात्यांसाठी तुम्ही गप्प बसलात आणि ज्या गोष्टी टिकवण्यासाठी तुम्ही स्वतःला कमी लेखलात, त्या सगळ्यांची किंमत तुम्ही आता चुकवलेली आहे. घटना क्रमांक तीन आणि चार तुम्हाला तोडतील, पण घटना क्रमांक एक आणि दोन तुम्हाला उभं करतील. तुमच्या आयुष्यातून काही लोक दूर जातील, काही भ्रम संपतील आणि काही प्रश्नांची उत्तरं कडू असतील. पण याच प्रक्रियेत तुम्ही स्वतःची किंमत ओळखाल, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवायला शिकाल आणि समतोल म्हणजे स्वतःला विसरणं नसतं हे समजून घ्याल. तूळ राशीचा खरा प्रवास इथे सुरू होतो, जिथे तुम्ही सगळ्यांसाठी न्याय करता तर स्वतःसाठी उभे राहता. जर हा लेख वाचताना तुम्हाला असं वाटलं असेल की हे सगळं तुमच्याच मनात चाललेलं आहे, तर समजा हा योगायोग नाही. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ तुम्हाला बदलणार आहे, पण हरवण्यासाठी नाही, स्वतःला पुन्हा मिळवण्यासाठी.